नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
आलं की पाकिस्तानला आम्ही फोन केला आणि भारताला फोन केला आणि सांगितलं, गप बसा, माघार घ्या, नाहीतर तुमच्या उत्पादनावर आम्ही टॅक्स लावू. आणि त्यानंतर अचानक इथं आपण सीज फायर झालं, म्हणजे ट्रम्प बोलले आणि सीज फायर झालं. तर आमचं असं मत होतं की पंतप्रधान साहेबांनी खडसावून सांगायला पाहिजे होतं की असला काय फोन आला नव्हता, असलं काय सांगितलं नव्हतं, उगाच अमेरिकेला आमच्या नादी लागू नये. आम्हाला एक अभिमान वाटला असता. पण आत्तापर्यंत पंतप्रधान साहेबांकडनं अजूनपर्यंत त्या बाबतीत काही वक्तव्य आलेलं नाही. आणि याच्यातच जर अमेरिका तिथं 4 जुलैला पाकिस्तानला बोलवत असेल, पाकिस्तानचं स्वागत करत असेल आणि आपल्याला जर त्या ठिकाणी एक वेगळी आपल्याबद्दलची वेगळी भूमिका मांडत असेल, तर हे परवडणारं नाही. धंदा थोडा बसला तरी चालेल, पण स्वाभिमान हा आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा. अमेरिकेला सुद्धा कुठेतरी आपल्याला दाखवून द्यावं लागेल की भारत कोणासमोर झुकत नाही, ही दाखवण्याची आज जरूरत आहे. पण दुर्दैव असं, भाजपच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये सिंदूर ऑपरेशनचं राजकारण केलं जातं, त्याच्याबद्दल भूमिका घेत असताना राजकीय भूमिका मांडली जाते. असं कुठे ते दाखवलं जातं की भाजपचे नेते बंदूक घेऊन पाकिस्तानबरोबर लढायला गेले होते. म्हणजे ही जी राजकीय भूमिका भाजपच्या नेत्यांकडनं आज राजकीय व्यासपीठावर घेतली जाते, ती तरी बंद झाली पाहिजे आणि अमेरिकेला ठणकावून सांगितलं पाहिजे की तुम्ही जे सांगितलं होतं की आम्हाला फोन केला ना आम्ही शांत बसलो, हे अजिबात तिथं घडलं नाही. आणि हे जे पाकिस्तान आणि टेररिझमला तुम्ही तिथं मदत करत आहात, त्यांचं स्वागत तुम्ही अमेरिकेत करत आहात, आमच्याबरोबर धंदा तुम्हाला करायचा असेल, भारताबरोबर तुम्हाला काम करायचं असेल तर पाकिस्तानला घरी बसवा, हे ठणकावून आज देशाच्या नेत्यांनी सांगितलं पाहिजे, असं आमचं सगळ्यांचं मत आहे. बघा, संजय राठोड साहेब घ्या, शिरसाट साहेब घ्या, अजून बरेच असे नेते आहेत, भाजपमधले पण नेते आहेत. फक्त एकाच व्यक्तीचा विषय कशाला घेता? असे अनेक तुम्हाला लाईन लागेल की हे सर्व नेते भ्रष्टाचार तिथं करत आहेत, बदलीच्या बाबतीत भ्रष्टाचार करतात आणि कामाच्या बाबतीत भ्रष्टाचार करत आहेत. देवेंद्र फडणवीस साहेब 3 दिवसापूर्वी काय बोलले होते की या सरकारमध्ये जो कोणी भ्रष्टाचार करेल त्याच्यावर आम्ही बघून घेऊ. अहो, ज्यांच्या विरोधात भ्रष्टाचारांचे आरोप तुम्ही केले होते तेच आज तुमच्याबरोबर तिथं बसलेले आहेत. आणि आज सत्तेमध्ये, सरकारमध्ये असे अनेक भ्रष्ट नेते आहेत की आज भ्रष्टाचार करत आहे, पण त्याबद्दल तुम्ही काहीच करत नाही. त्यामुळे ह्या सरकारमध्ये काय सुरू आहे ते एकामेकाची पाठ राखण करणं सुरू आहे, बाकी दुसरंही काय नाही. लोकांचं हित कुठेही मनामध्ये ठेवलं जात नाही.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.